kunya rajachi ग तू राणी या मालिकेच्या अंतिम सप्ताहात आपण पाहणार आहोत, गुंजाच्या आईने सांगितल्याप्रमाणे कबीर काडीमोड घेण्यासाठी डोंगरवाडीत आलेला असतो. बाभळी कबीरला घेऊन सरपंचाच्याकडे जाऊन म्हणते, कबीर गुंजाला काडीमोड देण्यासाठी आला आहे. असं ऐकताच गावातील लोक कबीर पकडून त्याला मारू लागतात. तर गुंजा तिथे येताच बाभळी तिला म्हणते, काडीमोड घ्यायला तयार झालीस तर तुला पुढची जिंदगी जगता येईल. तर परक्या कोयता घेऊन कबीरला मारायला येत म्हणतो, गावातील पोरींना फसवून त्यांच्या टाकून द्यायला आला तर तुला आता सोडतच नाही. पण गुंजा बंदूक घेऊन त्यावर रोखते आणि मनात विचार करते, गुंजा काडीमोड दिला तरच तुला पुढची जिंदगी जगता येईल, पण साहेबांच्या जीवाला धोका निर्माण होईल. त्यामुळे कसा असणार मालिकेचा शेवट? येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.